नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज अक्षय तृतीया, आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचे महत्त्व म्हणजे आजच्या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कामाचा क्षय होत नाही, म्हणून याला अक्षय तृतीया असं म्हणतात. आज घेतलेल्या गोष्टी विपुल प्रमाणात आपल्याला पुन्हा पुन्हा मिळतात. अर्थात अक्षय म्हणजे ज्याचा कधीही शेवट होत नाही, म्हणून आजच्या दिवशी सुरू केलेल्या कुठल्याही कामासाठी कुठलाही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज पडत नाही, कारण आज सुरू केलेल्या प्रत्येक कामात आपल्याला चांगले परिणाम मिळतात. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, सरकारी अधिकारी बनण्याचा तुमचा जो संकल्प आहे तो आजच पक्का करा आणि आपल्याला हवी असलेली ignite academy ची बॅच जॉईन करा, कारण आजच्या या सणाच्या निमित्तानं ignite academy च्या सगळ्या ऑनलाईन कोर्सेसवरती 20% discount सुरू आहे. तेव्हा नक्की या संधीचा फायदा घ्या. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या या संपूर्ण प्रवासामध्ये ignite academy तुमच्या सोबत आहे याची ग्वाही देतो.